Dear friends, welcome back to Manisha's book collection. आजची आपली गोष्ट आहे पु.ल. देशपांड्यांच्या हसवणूकमधील सातावारांची कहाणी. गोष्ट सुरू करण्याअगोदर मी तुम्हाला विनंती करेन, जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझा उत्साह वाढवा. चला तर मग सुरू करते सातावारांची कहाणी. माझी आजी लहानपणी मला एक सातावारांची कहाणी सांगत असे. मला ती कहाणी आज आठवत नाही, पण ती सांगणारा आजीचा थरथराट मंद आवाज आठवतो. वास्तविक ह्या कहाण्या म्हणजे झोपेच्या बाळगोळ्या होत्या. मंद प्रकाश, तुडुंब भरलेले पोट, आजीचा अधूनमधून पाठीवरून फिरणारा हात आणि मायेने भरलेल्या शब्दांची संतधार या रसायनातून ती बाळगोळी तयार व्हायची. आजीच्या प्रत्येक वाक्यानंतर हूं म्हणावे लागे. 5-7 मिनिटात हे हूं मंदावत जाई. मग पायावरचे पांघरूण कमरेवर येई आणि आजीची गोष्ट संपता संपता कष्टाने डोळ्याबाहेर ठेवलेली झोप डोळ्यात शिरे. ह्या नित्य कार्यक्रमामुळे सलग गोष्टी स्मरत नाहीत, पण ही सातावारांची कहाणी अर्धवट अर्धवट आठवते. या कहाणीत 7 वार 7 भाऊ होते. पूर्वी म्हणजे फार पूर्वी हो, तेव्हा आतासारखं नव्हतं. तेव्हा डोंगरांना पंख होते आणि पशुपक्षी माणसासारखं बोलत होते, झाडं बोलत होती. त्यावेळी पूर्वेला ह्या वारांचा एक म्हणे मोठा महाल होता. त्याला 7 दालनं होती. हे 7 भाऊ एका मोठ्या महालात राहायचे खरे, पण त्यांना एकमेकांच्या दालनात जायची परवानगी नव्हती. ते फक्त दिवाणखान्यात भेटू शकत. तिथे सगळ्या सुखसोयी होत्या. इथे आजीच्या सुखसोयींच्या कल्पना येत. सुस्वर गाणारे पक्षी, हिऱ्या मोत्यांनी जडवलेली दाराखिडक्यांची तोरणं, सोन्याच्या समया आणि बागेत बारमहा फळं देणारी हापूसची झाडं, कडबोळ्यांच्या वेली, लाडवांचे वृक्ष, करंज्यांची रोपं. त्यांना लहान लहान वांग्यासारख्या करंज्या लागत. कितीही खाल्लं तरी न संपणारी श्रीखंडाची वाटी आणि कितीही ओतलं तरी न संपणाऱ्या दुधाची चरवी. एवढं सगळं असलं तरी या वारांना एक दुःख होतं, ते म्हणजे एकाला दुसऱ्याच्या खोलीत न जाण्याच्या नियमाचं. त्यांच्यावर पहारा करायला इंद्रानं एक यक्ष नेमला होता. तो यक्ष त्यांना वाटेल ते देत असे, पण जरा कुठे सोमवार मंगळवारच्या खोलीत गेला की ओरडत असे, सबूर. आजीच्या गोष्टीतला यक्ष हिंदी बोलायचा. त्यामुळे यक्ष हा साधारणपणे आमच्या चाळीतल्या भैयासारखा दिसणारा इसम असावा असे मला वाटे. आमच्या चाळीतला भैया देखील एरवी प्रेमळ होता, पण आम्हाला चाळीपुढल्या अंगणात गोटी बॅट खेळू देत नसे, रस्त्यात घालवायचा. यक्ष भैयासारखा दिसतो ही कल्पना माझ्या डोक्यात इतकी ठाम बसली होती की कालिदासाच्या विरही यक्षाचे चित्र देखील माझ्या डोळ्यापुढं भैयाच्या स्वरूपात येते. बाकी स्वतःचा देश टाकून घरवालीला आणि बालबच्चांना सोडून मुंबईत दूध वाटायला आणि चाळीचे बिले गोळा करायला आलेले हे पुरभय्ये एका अर्थी चिरविरहीच. आजीच्या गोष्टीतल्या यक्षाचा मला राग येई. मला हे कळत नसे की 7 भाऊ एका महालात राहणारे, गेला एक भाऊ दुसऱ्याच्या खोलीत तर याचे काय बिघडले?
पण तो झाला तरी इंद्राच्या हुकमाचा ताबेदार. इंद्र हा गृहस्थ मला कधीच आवडला नाही. सदैव ह्या ना त्या कारणाने हलणाऱ्या सिंहासनावर बसून अमृत पीत अप्सरांचा नाच पाहणे आणि ऋषींचा तपोभंग करणे एवढेच काम करणाऱ्या या इसमाला देवाने आपला राजा म्हणून कसे काय मांडले हे मला कळत नसे. विशेषतः सती अहिल्याच्या प्रकरणात तो माझा लहानपणापासून वैरी झाला होता. तात्पर्य, आजीच्या गोष्टीतल्या सातवारांना सर्व सुखसोयी, न संपणारी श्रीखंडाची वाटीसुद्धा देऊन त्याला एकाला दुसऱ्याच्या खोलीत जाण्याची परवानगी त्याने देऊ नये, हा अन्याय होता. बाकी सर्व परवानग्या होत्या. ह्या साती भावांना प्रवासाचा खूप शौक. सूर्योदयाबरोबर हातात हात घालून ते त्रिखंडाचा प्रवास करून संध्याकाळी परत येत. तिथेही एक अट होती. वाटेत कुठे थांबायचे नाही नि जरादेखील मागे वळून पाहायचे नाही. तरीदेखील हे भाऊ रोज भल्या पहाटेला निघायचे. खूप खूप हिंडायचे. बरे, सगळे भाऊ दिसायला सारखे, एका रूपाचे, त्यामुळे लोकांना देखील थोरला कुठला आणि धाकटा कुठला हे कळायचे नाही. वास्तविक त्यांच्या स्वभावात तसा फरक होता. त्यातल्या त्यात शनिवारचा. हा शनिवार सगळ्यात धाकटा, रविवार सगळ्यात मोठा. शनिवार अतिशय खट्याळ होता. त्याने एकदा विचार केला, हा काय ताप आहे? रवीच्या खोलीत काय आहे, मला का पाहायला मिळू नये? लहानपणी मला देखील माझ्या कॉलेजात जाणाऱ्या मामाच्या खोलीत जाण्याचे कुतूहल असे. त्याची वरच्या माळ्यावर गच्चीत एकुलती एक खोली होती. आजोबासुद्धा त्या खोलीत जात नसत. आम्ही चुकून त्या खोलीत गेलो की मामा वासकन अंगावर येई. तो कॉलेजात गेला की आम्ही त्याच्या दाराच्या फटीतून त्याची खोली पाहत होतो. झक्कास खोली होती. भिंतीवर खूप बायकांचे फोटो होते. वाढत्या वयाबरोबर त्या बायांची नावे देखील आम्हाला कळली आणि मामाचे लग्न झाले. त्यानंतर त्या सगळ्या नट्या भिंतीवरून नाहीशा झाल्या. परवा खूप वर्षांनी आजोळच्या त्या खोलीत गेलो. मर्लिन डिट्रिचच्या जागी साईबाबा पाहिले आणि मामाची दया आली. एका फळीवर आरसा, तेले आणि फणी ब्रश असे. आमच्या घरात भांग पाडणारा तो तेवढा एकच वीर होता. बाकी आमची कॉम्पिटिशन कुणाची शेंडी नाकाला लागते याची होती. हल्ली त्या फळीवर तो आरसा आहे आणि मामाच्या डोक्याला गरगरीत टक्कल आहे. पण आजही त्या खोलीत शिरताना एक चमत्कारिक परकेपणा वाटतो. लहानपणी ती खोली एक कुतूहल होते. इथे तर सात भावांच्या सातही खोल्यांचे कुतूहल. शेवटी शनीने एके दिवशी हिय्या केला आणि तो हळूच रवीच्या खोलीत गेला. दार उघडून आत पाऊल टाकले आणि इंद्राच्या सिंहासनाला हादरे बसायला लागले. त्याने एकदम वरुणाला हुकूम सोडला, सगळ्या पृथ्वीचा प्रलय करून टाक. आणि मग प्रचंड प्रलय झाला. शेवटी मग देवाने प्रार्थना केली आणि इंद्राचा राग शांत झाला. मात्र त्या प्रलयात वारांचा तो महाल बुडाला. 12 महिने हापूस देणारे झाड वाहून गेले. श्रीखंडाची वाटी गेली. करंज्यांची रोपटी गेली. पंखवाले डोंगर बुडाले. इंद्राने साती भावांना विभक्त केले आणि ताकीद दिली, याद राखून ठेवा, पुन्हा एकमेकांना भेटायचं देखील नाही.
आज सातही वारांची सात घरे वेगळी, चुली वेगळ्या, संसार वेगळे, सगळा शनीचा चावटपणा. पण मला हे कळत नसे की दुसऱ्या भावाच्या खोलीत एका भावाला जावेसे वाटले तर त्यात असा काय अपराध झाला? पण आजीच्या गोष्टीतल्या माणसांच्या अटीच चमत्कारिक असायच्या. एका राजाला मूल होत नव्हते. त्याला देवाच्या कृपेने मूल झाले. मात्र अट अशी होती की रोज त्या देवाला 17 पाकळ्यांचे कमळ व्हायचे. आता राजा झाला म्हणून काय झाले? त्या बिचाऱ्याने रोज 17 पाकळ्यांचे कमळ आणायचे कुठून? पण गोष्ट व्हायची तयार ती त्यातूनच. वारांची ही गोष्ट अशीच तयार झाली. त्यातूनच शनिवार नावाच्या गृहस्थावर माझे मन जडले. वास्तविक शनिवार हा इतरांच्या दृष्टीने न कर्त्याचा वार आहे. पण आज देखील मला शनिवारचे आकर्षण विलक्षण आहे. शाळेत असताना मी शनिवारची वाट जितकी पाहिली तितकी रविवारची नाही. एकतर माझ्या लहानपणी महिन्यातला एक रविवार एरंडेलाचा. सगळी वडील मंडळी घरात, त्यामुळे कुणाच्या विड्या आणून दे, कुणाचे निरोप घेऊन जा, कुणाचे पाय चेप, कुणाची पाठ खाजव, बाजारात पळ या उद्योगात अर्धा दिवस जायचा आणि उरलेला अर्धा दिवस सुट्टीचे जादा होमवर्क करण्यात जायचा. काही चतुरमुळे शनिवारी अभ्यास उरकीत आणि रविवार मोकळा ठेवीत. हे सारे धोरणी वर्गबंधू आयुष्यात इमानी नवरे आणि पोरांचा अभ्यास घेणारे नेमस्त बाप झाले असावेत. ज्याने शनिवारचा स्वभावातला खट्याळपणा ओळखला नाही, अर्धाच दिवस पोटासाठी राबून उरलेल्या अर्ध्या दिवसात आणि संपूर्ण रात्रीत गंमत केली नाही, त्याने जीवनातला महत्त्वाचा वार ओळखला नाही. जीवनात रंगणाऱ्या लोकांचा हा वार आहे. शनिवारी संध्याकाळी जसे जग दिसते तसे रोज संध्याकाळी त्यांना पाहता आले त्यांच्यासारखे भाग्यवान तेच. अर्थात शनिवारचे मोठेपण रविवारच्या मोकळ्या स्वभावामुळे आहे हे अमान्य करू नये. रविवार हा काही झाले तरी दादा आहे, किंबहुना घरातला कर्ता पुरुष आहे. एकत्र कुटुंबातला कर्ता पुरुष जसा स्वतः भाकरी बांधून कामाला जात नाही, त्याप्रमाणे इतर भावांप्रमाणे हा जरी स्वतः राबत नसला तरी बाकीचे भाऊ याला मान देतात. हे सारे भाऊ आठवड्याच्या शेवटी याच्या जवळ येतात. सगळ्यांनी हा प्रेमाने विचारपूस करतो, जेवू खाऊ घालतो आणि दुसऱ्या दिवसापासून सारे जण कामाला लागतात. ह्या शनिवारचे देणे मात्र मोठे आहे. लहानपणी हा मारुतीचा वार म्हणून प्रिय. प्रत्येक वर्गावर्गाचा मारुती असायचा. एक एक पैसा वर्गणीत नारळ, कापूर आणि साखर यायची. 10 वाजता शाळा सुटली की आरती व्हायची आणि साखर नारळ खात खात दुपारचे बेत ठरायचे. घाईघाईने जेवण उरकून मॅच खेळायला किंवा चिंचा पाळायला पळायचे. तरुणपणी शनिवारच्या रात्री मैफिली ऐकण्यात किंवा नाटके पाहण्यात गेल्या. नाटक पाहावे तर शनिवारी रात्री. परिस्थितीने सकाळदेखील नाटके पाहायला आणि करायला लावली. पण शनिवारी रात्री जसे नाटक जमते तसे इतर कुठल्याही वारी जमत नाहीत. उद्याच्या रविवारच्या उत्साहात माणसे जमतात. इतर वारी वाढत्या रात्रींबरोबर मनाच्या मागल्या दारी दुसऱ्या दिवसचे राबणे येऊन उभे राहते. स्टेजवर लहानसहान चुकादेखील माणसे सहन करीत नाहीत. नाटक जरा उशिरा सुरू झाले किंवा संपले की अहो नोकऱ्या आहेत आम्हाला, उद्याला हापीस आहेत, असे ओरडायला लागतात.
गाण्या नाटकालाही असली किरकिर मानवत नाही. शनिवारी रात्री हा प्रकार नाही. होऊ दे रे उशीर, अधिक झोप काढू, असा समंजसपणा दाखवतात. शनिवारचे आणि माझे असे हे प्रेम का जमले कोण जाणे. माझा जन्म शनिवारी झाला होता म्हणूनही असेल. काही लोक शनीचा वार म्हणून या दिवसाला उगीचच दबकतात. वास्तविक शनी ह्या ग्रहाला दबकण्याचे काही कारण नाही. आज साऱ्या जगाचे कर्तृत्व ह्या शनीमुळे आहे. फक्त शनिपाठ सांगणारा हा बुधजनांपैकी नव्हे. मनात आणील ते करणारा, चांगलेही करणारा आणि वाईटही करणारा. मंगळासारखा नुकतेच तारवटलेले डोळे घेऊन हिंडणारा नव्हे. मंगळवार हा मला नेहमी गांजकेसारखा वाटतो. फक्त श्रावणातल्या मंगळवाराचे मात्र ध्यान बदलते. एखाद्या गोऱ्यापान पण गांजेकस गुंडाने एकाएकी हृदयपरिवर्तन होऊन सद्गुणी व्हायचे ठरवावे तसे या मंगळवारचे श्रावणझडी सुरू झाल्या की काहीतरी होते. मंगळवाराचे श्रावणी सौंदर्य अफाट आहे. ह्या पठ्ठ्या त्यावेळी एरवीची सारी उग्रता विसरून कुटुंबातल्या सात्त्विक पुरुषासारखा वागायला लागतो. घरोघर जमलेल्या पोरींची एरवी मनात आणील तर हाताला धरून खेचून फरफटत रस्त्यातून ओढीत नेण्याचे सामर्थ्य असलेल्या या मंगळाचे मंगलात रूपांतर होते. ओठावर आणि हनुवटीवर दाढीची कोवळी पालवी फुटलेल्या काळात या श्रावणातल्या मंगळवाराने आमची शनिवारची दृष्टी आपल्याकडे खेचली होती. त्यातून 5 मंगळवाराचा श्रावण आला म्हणजे लेकीसुनांच्या मेळाव्यातून हिरव्या पत्रीतून लालसर कळ्या शोधाव्या तशा लेकी मन वेधून घेत. खालच्या माजघरात मंगळागौरीच्या हसणखेदळण्याचा धिंगाणा सुरू झाला की वरच्या खोलीतून पुस्तकावरचे लक्ष उडे आणि मग कुठे पाणी पिण्याचा निमित्त कर, कुठे माजघरातल्या घड्याळाबरोबर आपले रिस्टवॉच जुळवायला जा, असली निमित्ते काढून त्या खळखळत्या हास्याच्या काठाकाठाचे उगीच एक चक्कर टाकून यावीशी वाटे. अशा वेळी वाटे की श्रावणी मंगळवाराची रात्र संपूच नये. तेवढ्यात एखादी जाणती आत्या "काय रे, फारशी तहान लागली तुला?" म्हणून टपली मारी आणि कानामागे झिणझिण येई. नेमकी ह्याच वेळी नव्या वहिनीची निळ्या डोळ्यांची धाकटी बहीण आपल्याकडे का पाहत होती हे कोडे उलगडत नसे. आजच दुपारी मधल्या जिन्यात तिने आपल्याला अल्जेब्राच्या डिफिकल्ट्या सोडवून द्याल का म्हणून प्रश्न विचारला होता. डोक्यात एखाद्या गाण्याच्या चरणासारखा तो प्रश्न घोळत असे. मंगळवार आवडतो तो फक्त तेव्हा. एरवी हा वार सगळ्यात नावडता. सोमवार हा अत्यंत आरसिक वार. त्याला फक्त पोटासाठी लोकांना राबायला लावायचे इतकेच माहीत. सोमवार हा घोंगडीची टोपी घालून उभे पांढरे गंध लावतो आणि तांबूस धोतर नेसून डगला घालतो. त्याच्या डोळ्याला जास्ती कपड्यांचा चष्मा आहे. हा पिशवी घेऊन वावरत असतो. हा वारांचे आणि मोहकपणाचे वावडे आहे. एवढेच नाही तर हा अत्यंत रुक्ष आहे. हा मासे खात नाही. तसा गुरुवारदेखील कांदा खात नाही, उपास करतो, पण दत्ताचा पेढा खातो.
शिकरण खातो. सोमवारला तेही सुख पचत नाही. आदल्या दिवशी रविवार झालेला असतो. त्यामुळे ह्या वाराला पक्वान्न नाही, काही नाही. ह्याला गाणे, नाटक कशाची आवड नाही. खाली मान घालून राबणारा हा कारकून वार आहे. दिवाळीच्या सुट्टीनंतर पहिल्या दिवशी पहिल्या तासाला दिवाळीच्या सुट्टीत कोणी कोणी काय काय केले, दिवाळी कशी साजरी केली यापैकी एकही गोष्टीची चौकशी न करता एकदम वर्गात आल्याबरोबर जॉमेट्रीचा थिअरम शिकवायला घेणाऱ्या मास्तरासारखा हा वार आहे. मंगळवार निदान गांजा तरी ओढतो, चिडतो, दांडगाई करतो, पण सोमवार नुसता नाकासमोर जाणारा. सोमवार कधी हसत नाही. मंगळवार हसतो, पण सिनेमातले व्हिलन किंवा राक्षस हसतात तसं हॅ हॅ हॅ, ह्यातल्या प्रत्येक हॅचा उच्चार करून आणि तालात खांदे उडवून. मला हे हसणे चालेल, पण सोमवारला कसलेच हसणे ठाऊक नाही. तो दर रविवारी डोक्याचा गुळगुळीत गोटा करून येतो आणि त्याच्यावर ती घोंगडीची टोपी घालतो. त्याच्या कानशिलावरून निघून टोपीत जाऊन मिळणारी नागमोडी शीर नेहमी तटतटून फुगलेली असते आणि त्याच्या त्या हजामत केलेल्या डोक्यावर ती उठून दिसते. हा सोमवार रुक्ष आहे, अरसिक आहे, पण कोणाच्या आद्यात ना मध्यात. आपलं काम बरे की आपण बरे. आणि म्हणूनच एखाद्या दिवशी त्याला सुट्टी मिळाली की त्याची पंचाईत होते. दिवसभर बिचारा घरी पडून राहतो. त्याच्या मानाने बुधवार हा मात्र ज्यात त्यात असतो. साता वारातला हा मधला भाऊ. बुधवार हा थोडक्यात म्हणजे बिनबुड बंधू भाऊ आहे. ह्या वाराला कोणत्याही प्रकारचे व्यक्तिमत्वच नाही. दिवसाच्या व्यवहारात 11 साडेअकराच्या सुमाराला कसलेही वैशिष्ट्य नाही, रंगरूप आकार नाही. त्याचप्रमाणे ह्या बुधवाराला काहीही आगापिछा नाही. एखाद्या श्रीमंत कुटुंबात एखाद्या भावाला जसे एखाद्या पेढीवर कोणतीही महत्त्वाची कामं न देता नुसते बसवून ठेवतात, तसे या वाराला दोन्ही बाजूंनी दोन वार देऊन रविवाराने बसवून ठेवले आहे. एका शब्दात सांगायचे म्हणजे भोटमवार. साऱ्या वर्षात एकदा देखील आपली कर्तबगारी नोंदवायला ह्याला प्रसंग येत नाही. काही काळ ह्याने मराठी नाटकांचा शौक केला, पण बुधवारचे नाटक होणे ह्याचा अर्थ ते पडणे असा झाला. एखाद्या शेटजीच्या मुलाने पैशाच्या जोरावर सुरूप बाई पळवावी आणि त्या अजागळ पोराबरोबर पळाल्यामुळे बदनाम होण्याऐवजी त्या बाईचे हसे व्हावे अशातला प्रकार झाला. रुक्ष सोमवार कधीतरी व्रताचारी होतो. मंगळवार श्रावणात कात टाकतो. गुरुवारसुद्धा शुचिर्भूत आहे. शुक्रवार देवीच्या देवळाभोवती शिट्ट्या घालीत हिंडतो आणि वर्षातून एकदा तरी स्वतःला संभवित शुक्रवार म्हणून घेतो. पण बुधवारच्या नशिबी काही नाही. हिंदूंचा गुरुवार, मुसलमानांचा शुक्रवार, यहुद्यांचा शनिवार आणि ख्रिस्त्यांचा रविवार, पण बुधवार मात्र कोणाचाच नाही. हर हर न हिंदुर्व यवनः असा हा वार आहे. नाव मात्र मोठे. बाकी एका अर्थी ते योग्यही आहे. समाजात तरी ज्यांना बुधजन म्हणतात ते रामाय स्वस्ती रावणाय स्वस्ती म्हणण्यापलीकडे काय करतात? तापट मंगळवार आणि सौम्य गुरुवार ह्यांच्या मध्ये उभा राहून हा दोन्हींकडे आपली गचाळ दंतपंक्ती विचकन गुंडाचा आणि संतांचा आशीर्वाद घेऊन स्वतःचे स्थान टिकवू पाहणाऱ्या गावठी पुढाऱ्यासारखा आहे. त्याला कणाच नाही.
वर्षातून एकदा तरी हा उभा कसा राहायचा? गुरुवार सज्जन आहे, पण गचाळ नाही. हा दोन तीन बोटे दाढी वाढवून मातकट धोतर आणि कुडते घालणाऱ्या सज्जनातला नव्हे. हा मुळातच सात्त्विक, सौम्य, हसऱ्या चेहऱ्याचा, सडपातळ, गहूवर्णाचा, मिताहारी. हा शाकाहारी खरा, पण त्या आहाराने अंगावर सात्विकतेचे तूप चढवून तुकतुकणारा नव्हे. तो तुपकटपणा बुधवारात आहे. तो तूप खाईल आणि मटणाचे सूपही खाईल, फक्त फुकट मिळाले पाहिजे. म्हणून तो कधी मंगळवारचे उरलेले मटण खातो आणि गुरुवारकडची शिकरणासाठी आणलेली केळातली केळी ओरपतो. मला शनिवारच्या खालोखाल गुरुवार आवडतो. म्हणजे हा व्रतपालन करणारा असूनही मऊ आहे, कडकडीत नाही. सोमवार व्रत पाळतो तेव्हा काय कडकडीत होतो. गुरुवारचे तसे होत नाही. शनिवार देखील व्रते करतो, पण तिथे देखील त्याचा खट्याळपणा चालू असतो. सकाळी भूक लागली की म्हणतो संध्याकाळी उपास करीन आणि सकाळ निभावली तर संध्याकाळी दोन वेळेचे जेवण जेवतो. पण हा त्याच्या चावट स्वभावाचा भाग आहे, त्यात ढोंग नाही. शुक्रवार देखील थोडासा चावट आहे, पण स्वभावात नव्हे, खाण्यापिण्यात. कुठे चणेच खाईल, फुटाणेच खाईल. हा पट्ट्या केसांची झुलपे वाढवून गळ्यात रुमाल बांधून हिंडतो. दिवसभर कामबीम करतो, पण संध्याकाळी हातात जाईचे गजरे घालून अत्तर लावून हिंडेल. याला उपासतापास ठाऊक नाहीत. स्वभावाने अतिशय गुल्ल्या, कपड्यांचा शौकीन. शनिवारला कपड्यांचा शौक नाही. संध्याकाळी नाटकाला किंवा मैफिलीला जाताना नवे कपडे घालेल. एरवी शुक्रवारची सुरळी झालेली विजार चढवून भटकेल. वास्तविक शुक्रवार शनिवारसारखा थोडा रंगेला आहे, पण त्याला गुरुवारच्या सौम्य देखरेखीची किंचित बूज असते. गुरुवार त्याला उठवून कामाला लावतो. रविवार मात्र कर्त्या पुरुषाची सगळी जबाबदारी उचलतो. पोराबाळांना एरंडेल दे, कडुलिंबाचा पाला उकळून गरम पाण्याने अंघोळ घाल, बागेतला पाचोळा काढून जाळ, दुपारी जरा गोडाधोडाचे जेवण घाल वगैरे कार्य आपल्या देखरेखीने करून घेतो. एका गोष्टीसाठी मात्र मला रविवार आवडतो. तो दुपारी जेवून मस्तपैकी झोपतो. आजोबा देखील वामकुक्षी करीत, चांगली 12 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंत. पण त्यांना चहासाठी उठवावे लागे. हे काम कठीण होते, पण आजीची त्यालाही युक्ती होती. गजबजल्या कुटुंबात एखादे तरी ताणे मुलं असायचेच. त्याला घेऊन आजोबांच्या झोपेच्या खोलीत जायचे आणि त्याला श्वासाबरोबर वरखाली होणाऱ्या पोटावर ते रांगते म्हणून सोडून द्यायचे. ते पोर आपली बाळमोट उघडून आजोबांच्या पोटावर चापटी मारून टॅप पॅप कॅप कॅप असे काहीतरी करी. मग आजोबा जागे होत आणि संतापाची शीर फुगण्याच्या आत आपल्या पोटावर चढलेल्या नातवाला पाहिल्यावर हट गुलामा म्हणून उठत. आजोबा उठले की घरातला सारा रविवार उठे आणि आजी हळूच म्हणे, उठा, चहा झालाय केव्हाचा. आजोबा उठत आणि आजी मोरीत चूळ भरायला तांब्या ठेवत असे. चतुर होती माझी आजी. सगळ्या आज्या असतात तशी. वारांची कहाणी सांगणारी आजी. चला तर मग इथेच थांबवते मी आजची गोष्ट. पुन्हा भेटूया पुढच्या गोष्टीमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून.